Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. गेल्या एक वर्षभरापूर्वीपासून पाहिलं गेलं तर बीडमध्ये जी काही ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक आहे ती अक्षरशः बुडाली आहे. बीडमधनं जवळपास हजारोचे जे काही बँक धारक आहेत, खातेधारक आहेत, ते प्रचंड अडचणी सापडलेत. अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे, कारण जी काही वर्षभराची कमाई होती, आयुष्याची कमाई होती, त्यांनी याच बँकेमध्ये ठेवली आणि ती बँक अक्षरशः बुडाली. त्यामुळं ज्ञानराधाचे सर्वासर्वे आणि तिरुमला कुटे ग्रुपचे जे काही सर्वासर्वे आहेत ते सुरेश कुटे आणि अर्चना कुटे हे सध्या जेलमध्ये आहेत. सुरेश कुटे सुरुवातीपासून सांगत होता की सगळ्यांना पैसे मिळणार आहेत, मी पैसे सगळ्यांनी देणार आहेत. म्हणता म्हणता सगळ्यांनी विश्वासही ठेवला, मात्र पैसे मिळालेच नाहीत. त्यानंतर ज्यावेळेस त्यांना अटक झाली, त्यांच्या पाठीमागं त्यांची जी काही पत्नी आहे अर्चना कुटे ह्या देखील फरार झाल्या. मात्र सर्वच बँका टप्प्याटप्प्याने बंद झाल्या. जे काही त्यांचे प्रोडक्ट होते ते सुद्धा बंद झाले. जे काही कारखाने होते तेलाचे ते देखील टप्प्याटप्प्याने सर्व काही ठप्प झालं. एक 6 महिन्याच्या काळामध्ये जी काही त्यांची मालमत्ता होती ती अक्षरशः बंद झाली. हजारोचा नव्हे तर लाखोच्या संख्येमध्ये खेळणारे हे दाम्पत्य अक्षरशः रोडवर आलं आणि आज ते जेलमध्ये आहे. एक वर्षभरापूर्वी Beed शहरातील अनेक खातेदारांना वाटलं की आता आपला पैसा आपल्याला मिळणार, या आशेवर त्यांनी अनेक दिवस काढले. मात्र कुठलीच आशा मिळून आली नाही. त्यांना एकही रुपया अद्याप बँकेतून त्यांना प्राप्त झाला नाही किंवा त्यांना मिळाला नाही. मात्र इकडं ज्यावेळेस आर्थिक गुन्हे शाखेमध्ये गुन्हा दाखल झाला आणि खऱ्या अर्थानं तपासाला सुरुवात झाली, त्यानंतर बँकेचा व्यवहार असेल त्याच्यावर प्रशासक नेमलं आणि प्रशासनाच्या माध्यमातून जे काही ज्ञानराधामध्ये झाला गैरव्यवहार असेल, त्याचबरोबर ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेत जे काही संचालक असतील, उपसंचालक असतील, त्यातले जे काही खातेदार होते त्यांची सर्व एकत्रित पाहिलं गेलं तर खाता जमा केल्यानंतर कोट्यावधीचा घोटाळा या बीडमध्ये उघडकीस आला. त्यामुळं अनेक व्यापारी असतील, नोकरदार असतील, वयोवृद्ध असतील, पेन्शनधारक असतील, ते रस्त्यावर आले. शेकडो हजारो लोकांचे ठेवी आहेत त्या सध्या त्याच बँकेत पडून आहेत. मात्र तो पैसा कुठे गेला हे अद्याप कुणालाही कळलं नाही. मात्र इकडे पाहिलं गेलं तर ज्ञानराधा मल्टी बँकेची जी काही कोट्यावधी रुपयाची सामग्री आहे ती सध्या धुळखात पडली आहे. शेकडो जाग्यावर, जवळपास 350 जाग्यावर महाराष्ट्रामध्ये त्यांची मालमत्ता आहे असं उघड झाल्यानंतर हळूहळू हळूहळू शासन प्रशासनाच्या SITच्या मार्फत, आर्थिक गुन्ह्याच्या शाखेच्या मार्फत ते सील करण्यात आलं आहे, त्या ठिकाणी बंद करण्यात आलं आहे. मात्र शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काल याच त्या दोन गाड्या आहेत. माझ्या पाठीमागे पाहिलं गेलं, ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे. ह्या गाड्या काल या शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आणून लावल्या गेल्यात, कारण ह्यासुद्धा गाड्या आतापर्यंत एक वर्षभर झालं सापडत नव्हत्या. मात्र काल SITला आणि CIDला या गाड्याचा शोध लागल्यानंतर त्यांनी काल शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या दोन गाड्या आणून लावल्यात. ह्या गाड्या कोण वापरत होतं, किती दिवसापासून वापरत होतं? ह्या गाड्या सुरेश कुटे यांच्या ग्रुपच्या कंपनीच्या नावे आहेत. त्यामुळं ह्या गाड्या सध्या गुन्ह्यामध्ये अडकल्या आहेत. ह्याच्या अगोदर माझ्याकडे पाठीमागे गेलं तर एक वर्षभरापूर्वी ही अशा गाड्या आहेत, तर ह्या सुद्धा गाड्या या ठिकाणी आणून लावण्यात आल्या होत्या. कोट्यावधी रुपयाची जी काही माया आहे, जी काही मालमत्ता आहे, ती सध्या बीड शहरातील, जिल्ह्यातील अनेक पोलीस ठाण्यामध्ये अशा बंद आहेत. केजमध्ये एक तुम्हाला स्कूटी दाखवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. त्या ठिकाणी एक स्कूटी आहे, ती सुद्धा 16 लाख रुपयाची अर्चना कुटे यांच्या नावे असणारी BMW अशी स्कूटी सध्या त्या पोलीस ठाण्याच्या परिसरामध्ये पडून आहे. तर पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये 7 ते 8 गाड्या अशाच पद्धतीच्या ह्याच कंपनीच्या लावण्यात आल्या. तर बीड शहर पोलीस ठाण्यातसुद्धा मोठ्या प्रमाणावर या गाड्याचा तिथंसुद्धा थप्पी लावण्यात आलेली आहे. इकडे पाहिलं गेलं तर 4 दिवसापूर्वी बीड ग्रामीण पोलिसांच्या हद्दीमध्ये एक गाडी सापडली, ती बी बंद होती. गेली 8 ते 9 महिने झालं एका शटरमध्ये बंद होती. मात्र ती गाडी कोणाची आहे, ती गाडीची किंमत जवळपास 95 लाख रुपयाची आहे आणि ती सुरेश कुटे यांच्या मालकीची असल्यामुळं त्याचासुद्धा तपास करताना ग्रामीण पोलिसांनी ती गाडी जप्त करून सध्या त्याच्यावर इन्क्वायरी सुरू आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर कोट्यावधीची माया कमवली, मात्र आज ती मातीमोल होती आहे. सुरेश कुटे, अर्चना कुटे सध्या बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये स्थानबद्ध आहेत. मात्र शासन प्रशासनानं अद्यापही कोणत्याच खातेदाराला, कोणत्याच बँकेतल्या खातेदाराला एक रुपयाही मिळवून दिला नाही. मात्र एकीकडं करोड रुपयाचा गैरव्यवहार आणि त्यामध्ये झालेली लोकांची ससेहोलपट आणि शासन प्रशासन कुठलीच अजून भूमिका घेतली नाही. त्यामुळं अद्याप कोणत्याच खातेदाराला अद्याप पैसा मिळाला नसल्यामुळं ते एकदम चिंतेत आहेत. मात्र तिकडे पाहिलं गेलं तर बीड नगरपालिका आहे. बीड नगरपालिकेमध्ये अनेक कर्मचारी, नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनीसुद्धा आश्वासन दिलं होतं खातेदारांना की आम्ही तुमचा पैसा मिळवून देऊ. मात्र त्यांना या मतदानाच्या धुंदीमध्ये त्यांनासुद्धा विसर पडला आहे. मात्र एकीकडं बीड पोलिसांची कारवाई जोरदार सुरू आहे. सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांच्या मालमत्ता जी काही आहे जप्त करण्याचा प्रकार जे आहे तो सध्या बीड जिल्हा पोलिसांकडून योग्यरित्या टप्प्याटप्प्यानं सुरू असल्याचंही बोललं जात आहे.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.